आणि या भूमिपूजनाचा साक्षीदार केलं. आता एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, आपल्या जागेनुसार काही गोष्टी अपवाद असतात. एक अपवाद म्हणता येईल याला. बऱ्यापैकी मंदिरं पूर्वेला मुख करूनच आहेत. एक दिवस ही मुलं आणि आम्ही चर्चा केली होती, आपल्याला मंदिर पूर्वेला मुख करून जर केलं तर तिकडून इकडं करावं लागेल, रस्ता सोडून इकडं मुख करून, आणि जागेचा खंड होतोय, पाठीमागं मंदिरं पडतायत, बाकीचे मंदिरं. मग तुम्हाला ही जागा इकडे एवढ्या पुरतीच वापरायला मिळेल भविष्यात. पण ज्यावेळेस जर तुम्ही हे मंदिर पश्चिमेला मुख करून जर केलं तर समोरून मंदिर आले, इकडून मंदिर आलं, आणि जो काही मधला हा पूर्ण मैदान राहील, हे तुम्हाला ग्रामस्थाला हर कार्यक्रमाकरता वापरण्याकरता येतंय. मग याला पश्चिमेला मुख करून मंदिर नसतं, आपलं घर पण सहसा टाळतात लोक. परंतु आपल्या बीडमध्ये कंकलेश्वराचं मंदिर पश्चिमेला मुख करून आहे. आणि कोणतं म्हणले, मी त्या मंदिरात काही गेलो नाही, सोमेश्वराचं, बार्शी नाक्याकडे जाताना लागत बघा सोमेश्वराचं, तर ते मंदिर सुद्धा पश्चिमेला, पण मी प्रत्यक्षात पाहिलेलं, मी कंकलेश्वरांचं पाहिलंय. आणि नर्मदा परिक्रमा करत असताना मी एक दोन ठिकाणी असे मंदिरं पाहिले. पण त्याच्यामुळं आपल्या जागेसाठी एक अपवाद म्हणून भगवान शंकराची गंगाधार उत्तरेला मुख करूनच राहते, फक्त मंदिराचं मुख येतं पश्चिमेला आणि नंदीचं मुख येतं पूर्वेला, एवढाच फक्त फरक एक अपवाद म्हणून होतोय. मी देवबाप्पांना सुद्धा मागाशी बोललो फोनवर, मला आपला त्या झाल्यानंतर, कारण म्हणलं शेवटी देवबाप्पा पण आहेत, त्यांचे काही अनुभव असतात आणि शास्त्रानुसार याच्यामध्ये माझ्या तुमच्या सांगण्यावरून न होता याला आधार घेऊन करायचंय. नुसतं मोघम आपल्या मनाला काही मान्यता नाही, आपण कोणीच नाही, आपण सेवाधारी आहोत, पण याला शास्त्राची, वेदाची आणि साधूची एक प्रमाणभूत मर्यादा आपण पाळली पाहिजे. म्हणून करताना सर्वानुमते आणखीनही विचार करा, काही अडचण नाही. पण कंकालेश्वराचं मंदिर सर्वांना माहिती, पूर्वेला नंदीचं मुख आहे, पश्चिमेला मंदिराचं मुख आहे, आणि ते देवस्थान काही आत्ताचं आधुनिक नाही, ते देवस्थान पुराणे, आपल्या बीडची विशेष ओळख देणार आहे, ऐतिहासिक आहे. आणि विशेष म्हणजे बीडचं एक मुख्य देवस्थान आहे ते, जसं खंडेश्वरी आहे तसं कंकालेश्वर आहे. त्या पद्धतीनं जर केलं तर आपल्याला जागा वापरण्याकरता भविष्यामध्ये आपल्याकरता खूप चांगलं होईल. म्हणून सर्वांनी सर्वानुमते हा विचार आपण सर्वांनी करायचा आहे. आणि विशेष म्हणजे थोडं बंद करा ते.
बरोबर.